हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या छान आणि नवीन रेसिपीमध्ये. तर आज मी तुमच्यासाठी नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. तर Video शेवटपर्यंत नक्की बघा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. तर चला, आज मी आहे ना वांग्याची भाजी बनवते आहे. तर आज मी खारं वांगं बनवते आहे. तर खारं वांगं बनवण्यासाठी चांगले काटेदार वांगे घेतलेले आहे आणि फ्रेश फ्रेश एकदम ताजे ताजे, आणि त्याचे देठ वगैरे थोडे थोडे मी कट करून घेतले. नंतर त्याचे छोटे छोटे काटे असतात ते काढून घेतलेले आहे. आणि जसं आपण भरलेलं वांगं बनवतो ना तसंच बनवायचं आहे. तर असं कट करून घेतले चार भागांमध्ये, पूर्ण साईडचं काटेरी भाग काढून घेतलेला आहे. म्हणजे खाताना कसं काटा वगैरे आपल्याला टोचणार नाही. आणि वांगे चांगले बघून घ्यायचे बरं, आळ्या वगैरे असतात वांग्यांमध्ये, तर चांगले बघूनच कट करून घ्यायचे. कट करून घेतले आणि एका बाउलमध्ये पाणी टाकून घेतले, कारण की वांगे लवकर काळे पडतात ना, तर त्यामुळे मीठ टाकलं आहे थोडंसं आणि चांगले धुवून घ्यायचे. हे पाणी ना थोडं वेळ ठेवलं ना तर पिवळं पिवळं होतं हे पाणी. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. मस्त तीळ घेतले 2 चमचे, धने आणि जिरे भाजून घेतलेले आहे, थोडंसं खोबरं आहे ते पण तेलामध्ये थोडंसं भाजून घेतले, खूप सारी कोथिंबीर घेतलेली आहे आणि गावरान लसूण आणि त्यासोबत अद्रक, 4 ते 5 हिरवी मिरची आणि शेंगदाणे भाजून त्याचं बारीक असं कूट करून घेतलेलं आहे. हे सगळा मसाला मी व्यवस्थित तव्यावरती भाजून घेतलेला आहे. आता आपल्याला याची बारीक पेस्ट बनवायची आहे, याने भाजीची टेस्ट खूप छान येते. तर बघा, मी आहे ना मिक्सरला मसाला बारीक वाटून घेतलेला आहे. जास्त पण बारीक वाटायचा नाही आहे, थोडासा असा खाताना त्याची चव आपल्याला लागली पाहिजे जिभेला. तर जास्त बारीक पेस्ट नाही बनवायची आहे, तर थोडं थोडं पाणी घालून बनवलं आहे, थोडं जाडसरच ठेवायचं आहे. तर बघा, इथं वांगे पण मी आहे ना पाण्यातून काढून घेतलेले आहे. आता आहे ना मसाल्यामध्ये मी मीठ टाकलेलं नव्हतं, तर मग आता मी मसाल्यामध्ये मीठ टाकून घेतले. त्यानंतर थोडीशी हळदी टाकून घेतली आहे. हळदी आणि मीठ टाकले. आता हे व्यवस्थित मिक्स करायचे आहे. आपल्याला याच्यामध्ये कोणतेच मसाले जास्त ॲड करायचे नाही आहे, जे तुम्हाला पहिले मी दाखवले तेच मसाले टाकलेले आहे. तर आता मसाला मस्त असं हाताच्या साहाय्याने ना मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला हा मसाला आहे ना वांग्यांमध्ये भरून घ्यायचा आहे. एकदम छान आणि टेस्टी लागतं ही भाजी, एकदम भाकरीसोबत, चपातीसोबत, कशासोबतही तुम्ही खाऊ शकता. तर बघा, असं दाबून दाबून आहे ना वांग्यामध्ये ना आपल्याला हा मसाला भरून घ्यायचा आहे. व्यवस्थित दाबून दाबून भरायचा, म्हणजे कसं आपण तेलामध्ये जेव्हा हे वांगे टाकणार ना तर तेव्हा हा मसाला आहे ना निघाला नाही पाहिजे तेलामध्ये, म्हणजे वांग्यांमध्ये तो मसाला राहिला ना तर टेस्ट येते वांग्याची. त्यामुळे ना आपल्याला हा मसाला आहे ना असा बोटाने ना असं मध्ये दाबायचा, म्हणजे तो कसा घट्ट जातो त्याच्यामध्ये आणि मग मसाला वांगं खूप छान लागतं हे खारं वांगं. तर बघा, आता मी आहे ना सगळे वांगे ना असे मसाला आहे ना वांगे भरून घेते एकदम.
तर चला आता मी पूर्ण वांगे भरून घेते आणि थोडासा मसाला आपला उरतो तो आपल्याला आहे ना लास्टला टाकायचा असतो, म्हणजे थोडीशी ग्रेव्ही पण बनवायची असते ना आपल्याला भाजीमध्ये, जास्त पण नाही पण थोडीशी ग्रेव्ही पण बनवतो, त्यासाठी मग थोडासा मसाला उरलेला तो आपण नंतर त्याच्यासाठी वापरतो. जेवढा भरण तेवढाच टाकायचा, जास्त एकदम नाही का बाहेर निघेपर्यंत मसाला भरायचा नाही, जेवढा वांग्यामध्ये बसन तेवढाच भरायचा, नाहीतर वांग्याचं मसाला जास्त आणि वांगा कमी असं नको व्हायला. तर चला वांग्यांमध्ये आता मी पूर्ण मसाला भरून घेते. इथं आपले वांगे सगळे तयार झालेले आहे मसाला भरून, आणि थोडासा मसाला उरलेला आहे बघा. तर छान असे वांगे किती सुंदर दिसत आहे मसाला भरल्यानंतर. तर चला आता आपण याला परतून घेऊ. इथं कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये ना 2 ओगळ्या तेल टाकून घ्यायचे. 2 ओगळ्या मी इथं तेल टाकून घेतले. तेल चांगले ना गरम होऊन द्यायचं. तेल चांगलं आपलं गरम झाले. आता आपण एक एक करून ना असं वांगं आहे ना याच्यामध्ये सोडून देऊ. सगळे वांगे याच्यामध्ये आता ना टाकून घ्यायचे आपल्याला. वांगे पण मला एवढे फ्रेश भेटले होते ना, तर वांग्यांना बघून म्हटलं चला आज तुमच्यासोबत एक नवीन रेसिपी झालीच पाहिजे. त्यामुळं मग म्हटलं आज आहे ना मस्त खारं वांगं बनावं. मी पण ही रेसिपी पहिल्यांदाच बनवते आहे. मी पण पहिले म्हणजे असं नाही का बनवलेली, पण नुसतं शेंगदाणे घालून बनवलेली, खोबरं वगैरे असं सगळ्या वस्तू घालून बनवत नाही, नुसतं शेंगदाणे वगैरे घालून बनवलेली. तर म्हटलं चला आज तुमच्यासोबत चांगली एक रेसिपी शेअर करावी. नंतर काय केलं, झाकण ठेवलं 5 मिनटं, परतून घेतले वांगे चांगले, परत झाकण ठेवायचं, परत 5 मिनटं असं करायचं. म्हणजे कसं वांगे छान परतले जातात, छान वाफ लागते आणि तेलामध्ये ना परतून निघाले ना वांगे तर शिजायला त्याला वेळ लागत नाही. चांगले असं मिक्स करून घ्यायचे आणि गॅसची फ्लेम आहे ना आपल्याला कमीच ठेवायची आहे. कमी गॅसवरच आपल्याला सगळे काही मसाले परतून घ्यायचे. त्याच्यानंतर आपल्याला जो उरलेला मसाला आहे ना तो पण टाकून घ्यायचा आहे. आता आपल्याला तो पण आहे ना याच्यामध्ये परतून घ्यायचा आहे मस्त तेलामध्ये वांग्यांमध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा, चांगला असं परतून घ्यायचा आहे मसाला वांगे सगळे एकजीव करून घ्यायचे चांगलं. आता मी ना थोडी गॅसची फ्लेम वाढवली आहे, मसाला परतून घेते आहे. मस्त असं बघा ना वांग्यातून अजिबात मसाला निघालेला नाही आहे. किती सुंदर वांग्यांमध्ये तो मसाला आहे. आणि थोडंसंच पाणी घालून आपल्याला ही भाजी शिजवायची आहे. जास्त पाणी जर घातलं ना त्याच्यातला मसाला पूर्ण बाहेर येणार आणि आपली भाजी एकदम पातळ पातळ होणार. आता आहे ना भाजी व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. आता परत आपण आहे ना 5 मिनिटासाठी झाकण ठेवणार आहे.
बघा आता आहे ना 5 मिनटं झालेली आहे आणि बघा मसाल्याला तेल पण सुटलं आहे आणि मसाला पण छान परतला गेला आहे. छान असा मसाला आता परतून झालेला आहे आपला. आणि एका साईडला आहे ना मी 1 ग्लास पाणी गरम करून घेते आहे. गरम पाण्याने आपली भाजी छान होते आणि वांगे जे आहे ना तर थंड पाणी टाकल्यानंतर आहे ना वांगे शिजणार नाही लवकर, त्यामुळे ना गरम पाण्याचा वापर करायचा. गार पाण्याने ते वांगे ना एकदम असे कडक होऊन जातात, मग ते शिजत नाही, देठ पण शिजत नाही, वांगं पण शिजत नाही. त्यामुळे ना गरम पाण्याचा वापर करायचा. आपण भाजीला गरम पाणी टाकलं ना तर बघा मसाला पण छान परतला जातो. तो गरम मसाला असतो, थंड पाणी टाकलं तर त्याची म्हणजे थंड चव येते एकदम भाजीची, आणि गरम पाणी टाकलं ना तर भाजीची चव अजून जास्त वाढते. गरम पाण्याने मसाला पण छान होतो आणि टेस्ट पण वाढल्या जाते, टेस्ट पण चांगली येते. त्यामुळे भाजीला शक्यतो गरम पाणी वापरायचं, भाज्याच छान होतात मग. तर बघा मी थोडं पाणी घालून घेतले आणि आता आपले मस्त कमी गॅसवरच आपले हे वांगे आहे ना आता शिजवून घ्यायचे आपल्याला छान, आणि छान छान शिजले जातात. तर चला तेलामध्ये वगैरे काय परतले नाही ना तर असे पण वांगे छान शिजतात. तर चला आता मी 10 मिनटं झाकण ठेवते. बघा 10 मिनटं मी झाकण ठेवून घेतलेलं होतं. आपली भाजी उकळून छान शिजलेली पण आहे, तुम्हाला दिसतच असेल वांग्यांवरून की भाजी शिजल्यानंतर ते वांगे पण किती सुंदर शिजलेले आहे. हे बघा दिसतानाच वाटते की आपली वांग्याची भाजी इथं रेडी झालेली आहे. किती सुंदर दिसते आणि जास्त पातळ पण नाही आहे, घट्टसर आहे एकदम. भाकरीसोबत पण खाऊ शकतो, चपातीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत खूप टेस्टी लागते. तर आपली इथं खाऱ्या वांग्याची रेसिपी ऑलमोस्ट रेडी झालेली आहे. तर बघा किती सुंदर दिसतीये. तुम्हाला जर व्हिडिओ माझा आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझे सिंपल सिंपल व्हिडिओ असतात, तुम्हाला आवडतात का कमेंटमध्ये नक्की सांगत जा रेसिपी कशी वाटली ते. आणि चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर साईडला बेल आयकॉन असते, ते त्याच्यावरती क्लिक करत जा, म्हणजे माझे डेलीचे व्हिडिओ जे असतात ते तुम्हाला मी टाकल्यानंतर तुम्हाला पहिले येईल, तर तुम्हाला माझे छान व्हिडिओ बघायला भेटतील. तर कशी वाटली रेसिपी नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया छान आणि नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या आणि खात राहा.